कारण ज्या भाजप सोबत मला काम करायचं नाही, आम्हाला काम करायला मिळत नाही म्हणून भव्य स्टेजवरती जे रडगाणं गायलं ते एकनाथ शिंदेंनीच गायलेलं आहे. एक लक्षात घ्या, एकनाथ शिंदेची कोंडी झाली आणि एकनाथ शिंदेच्या मागे ईडी लागली म्हणून एकनाथ शिंदे भाजपकडे पळालेले आहेत. दोन हजार चोवीसच्या आमदारकीच्या निवडणुका झाल्या. वरळी विधानसभा एकमेव भाग असा आहे ना की इथे शिवसैनिक आहेत त्याच जागी आहेत, कोणी कुठे हललेलं नाहीये. इकडून तिकडून पैशासाठी जे कोण असतील, जे तारेवरचे असतील ते गेले असतील. महानगरपालिकेमध्ये सेव्हिंग केली होती, महानगरपालिकेतल्या नागरिकांसाठी सगळ्या त्या गोष्टी करून तरतूद केल्या होत्या. आज ती एफ डी ह्या शिंदे सरकारने तोडली. आज किती मोठं नुकसान मुंबईकरांचं झालंय. पाणी कर असतील ते भाडे वाढलेलं आहे. या सर्व गोष्टी कोणामुळे झाल्या? आज या शिंदे मिंदे सरकार आणि भाजप सरकारने जो काय गोंधळ या मुंबई महानगरपालिकेमध्ये घातलेला आहे.
नमस्कार, बातमीकार आपलं सर्वांचं स्वागत आहे. साहजिकच सध्या चर्चेत असलेला विषय मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका. याच निवडणुकांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती त्याच अनुषंगाने आम्ही मुलाखतींचं सदर चालू केलेलं आहे. राजकीय पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या, पदाधिकाऱ्यांच्या आणि इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती आपण घेतोय. हाच विषय घेऊन आम्ही पुन्हा आलेलो आहोत. वरळी नाका या ठिकाणी असलेली प्रचलित शाखा, शिवसेनेची शाखा, ठाकरे गटाची शाखा या ठिकाणी आपण आलेलो आहोत आणि आपल्यासोबत युवा सेनेचे विभाग अध्यक्ष Sanket Sawant आहेत. संकेतजी नमस्कार, आपलं स्वागत आहे. साहजिकच हा विषय आहे मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकांचा. कधीही आपण विचार न केलेली अशी ही आता मनसे आणि सेना ही युती आता घडताना दिसते. हा विषय मुंबईकरांसाठी अनपेक्षित आहे, आनंदाचा देखील आहे असंही म्हटलं जात आहे. परंतु या विषयाचा आउटपुट आणि आउटकम कसा असणार आहे, तुमचा तुमचं मत काय सांगतं यावरती?
मी सर्वप्रथम बातमीकार या ज्या वृत्तवाहिनीला मी माझ्या मनापासून शुभेच्छा देतो, कारण की आपलं कार्य हे निरपेक्ष पद्धतीने आपण करतात, त्याला माझ्या शुभेच्छा आहेत.
धन्यवाद.
आज तुम्ही निवडणुकीचा विषय मांडलात की इच्छुक उमेदवारांना तुम्ही भेटताय किंवा राजकीय पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना भेटताय, तर मी या मुंबई महानगरपालिकेमध्ये कुठेही इच्छुक म्हणून नाही आहे.
बरोबर.
कारण की जे काही सोडतीच्या पद्धतीने जे आरक्षण पडलेलं आहे त्या पद्धतीने आता पुढे इच्छुक उमेदवार रस्त्यावरती यायला लागलेले आहेत, कार्य करायला लागलेले आहेत, कामं करायला लागलेले आहेत. परंतु हे इतर पक्षात असेल, पण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा एकमेव पक्ष असा आहे की त्या पक्षामध्ये म्हणजे पावसामध्ये जशी झाडं उगवतात, रोपटे उगवतात, तशा पद्धतीने इथे कार्यकर्ते उगवत नाहीत. तीनशे पासष्ट दिवस, चोवीस तास दिवसाचे, आठवड्याचे सात दिवस सर्व कार्यकर्ते रस्त्यावरती कार्यरत असतात. असा हा एकमेव पक्ष शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे. ज्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या संदर्भामध्ये आपण आता बोललात, विचारधारा समान आहे. मुंबईसाठी, महाराष्ट्रासाठी, मराठी माणसासाठी, आम्ही हिंदुत्वासाठी आम्ही सगळे एकत्र आलेलो आहोत. पुढे युती होईल, कोणाला कोणती जागा दिली जाईल हा सर्व भाग माझे वरिष्ठ घेतीलच.
बरोबर.
परंतु जुलै महिन्याच्या का काळामध्ये ज्या वेळेला उद्धव साहेब आणि आदरणीय राजसाहेब एकत्र आले आणि त्यांनी मराठी माणसासाठी जो काही आवाज उठवलाय त्या अनुषंगाने आज आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा मराठी माणसासाठी असलेला, हिंदुत्वासाठी असलेला पक्ष एकमेव रस्त्यावरती कार्यरत आहे आणि आम्ही ते काम करतो. पुढे आदेश आला तर त्या पद्धतीने त्या आदेशाचं आमच्याकडनं पालन केलं जाईल, यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत.
पालन होईल. संकेतजी, आता बघा आपण या वरई नाक्याच्या शाखेत बसलेलो आहे. वरई हा विभाग गाजतोय कारण की इथे आदित्य साहेब स्वतः आमदार आहेत, आदित्य ठाकरे, माननीय आदित्य ठाकरे स्वतः आमदार आहेत या विभागाचे. त्याच्यामुळे मुंबईकरांचं, महाराष्ट्राचं लक्ष या वरईवरती लागलेलं आहे की वरईत काय काय घडणार आहे. छोट्या छोट्या घडामोडींचे प्रतिसाद म्हणा किंवा त्याचं निरीक्षण इतर तुमच्या विरोधक पक्षांकडून देखील केलं जातं. आणि ही दर वेळेला निवडणुका आल्या किंवा मध्ये मध्ये वारंवार ह्या टीका होतात. या विभागात तीन तीन आमदार आहेत, परंतु इकडची कामं प्रलंबित आहेत. आदित्य ठाकरेंचं वरईकडे हवं तसं लक्ष नाही आहे. हे आरोप प्रत्यारोप, हे टीका टिप्पण्या होतच असतात. पुन्हा आता हे असे आरोप व्हायला सुरुवात झालेली आहे.
बघा, एक सांगतो तुम्हाला, ज्या झाडाला आंबे असतात त्या झाडाला दगड मारलेच जातात.
सांगा.
आदित्य साहेबांनी दोन हजार एकोणीस पासून जेव्हा वरळीमध्ये पाऊल ठेवलं त्यानंतर ज्या ज्या घटना चांगल्या पद्धतीने असतील किंवा इतर हायलाइट्स होण्यासारख्या घटना असतील, वरळीचं नाव देशभरात गाजलेलं आहे.
हम्म. हम्म.
मग उदाहरणार्थ सगळ्यात पहिलं कोविड आला.
हम्म.
कोविडमध्ये महाराष्ट्रात नव्हे तर इंडियामध्ये जे पहिलं क्वारंटाईन सेंटर बनलं ते देखील वरळीमध्ये बनलं आणि ते देखील आदित्य साहेबांच्या माध्यमातून बनलं.
वरईत बंद.
दुसरा विषय, कोरोनाचा पेशंट मिळाला, वरळी कोळीवाडा सील केला, वरळी कोळीवाड्याचं नाव आज देशभर गाजलं आणि त्या वरळी कोळीवाड्यामध्ये कोरोनाच्या बाबतीत ज्या काही सुखसोयी दिल्या त्या केवळ आणि केवळ आदित्य साहेबांनी दिलेल्या आहेत. वरळीच कोळीवाडा नसून तर वरळी विधानसभेभर जे काही गोष्टी आल्या, लोकांना घरोघरी साहित्य वाटप झालं. आम्ही कुठच्याही त्याच्यावरती स्टिकर लेबल लावून वाटत नव्हतो की ह्याचा शिदा त्याचा शिदा, आम्ही ही आमचं कर्तव्य म्हणून आम्ही ते बजावत होतो. दुसरा विषय, निवडणुका आल्या की आदित्य साहेबांवर टीका केली जाते. आज आदित्य साहेब आहेत म्हणून वरळी ए प्लस झाली. आज सीसी रोड कोणामुळे झाले?
हम्म.
आदित्य साहेबांमुळे झाले.
हम्म.
ज्या जलवाहिन्या जुन्या काळातल्या होत्या त्या बदलण्याचं काम कोणी केलं? तर आदित्य साहेबांनी केलं. ड्रेनेज स्टॉर्म वॉटरच्या लाईन बदलण्याचं काम कोणी केलं? तर आदित्य साहेबांनी केलं. आज वरळीला हायलाइट करण्याचं काम आदित्य साहेब करतायत. तीन तीन आमदार आहेत, बरोबर आहेत, सचिन भाऊ आहेत, सुनील भाऊ आहेत, आदरणीय विभाग प्रमुख चेंबूरकर साहेब आहेत, आमचे सगळे माजी नगरसेवक, मग किशोरीताई असू द्यात, महापौर म्हणून स्नेहलताई असू द्यात, हेमांगी वर्ळीकर असू द्यात, आमचे नगरसेवक अरविंद भोसले असू द्यात, आमचे सर्व पदाधिकारी आजतागायत रस्त्यावरती लोकांच्या सेवेसाठी तत्पर आहेत आणि यापुढेही तत्पर असतील. ज्याला कोणाला नावं ठेवायचे ते ठेवत राहू द्यात, आम्ही आमचं काम करत राहू. लोकांच्या सेवेसाठी आमच्या या शाखा तीनशे पासष्ट दिवस चोवीस तास उपलब्ध आहेत.
हम्म.
कधीही शाखेमध्ये यावं, कोणालाही आमच्या शाखेतनं खाली हाताने पाठवलं जात नाही. त्यांचं काम केल्याशिवाय माणूस इथून जात नाही. ही पहिल्यापासून आलेली पद्धत आणि यापुढेही तसंच कार्य चालू राहील.
संकेतजी, एक राजकीय प्रश्न की भाजपने आणि एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेची कुठेतरी कोंडी केल्यानंतर, ठाकरेंची कुठेतरी कोंडी केल्यानंतर मनसे आणि सेना आता एकत्र आल्या. मग आधीच हे बंधू एकत्र नाही आले, आता अशा टीका टिप्पण्या होत आहेत.
बघा, एवढ्या मोठ्या प्रश्नावर बोलण्यात मी मोठा नाही, परंतु मला जेवढं नॉलेज आहे, मला जेव्हा मला जेवढं ज्ञान आहे, एक लक्षात घ्या, एकनाथ शिंदेची कोंडी झाली आणि एकनाथ शिंदेच्या मागे ईडी लागली म्हणून एकनाथ शिंदे भाजपकडे पळालेले आहेत.
हम्म. हम्म.
कारण ज्या भाजप सोबत मला काम करायचं नाही, आम्हाला काम करायला मिळत नाही म्हणून भव्य स्टेजवरती जे रडगाणं गायलं ते एकनाथ शिंदेनीच गायलेलं आहे आणि पुन्हा एकनाथ शिंदे त्यांच्याच मांडीवर जाऊन बसलेले आहेत.
बरोबर.
त्याच्यामुळे एकनाथ शिंदेंनी आणि भाजपने कोंडी करणे इतका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष इतका लहान नाहीये.
हम्म.
आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला हरवण्यासाठी दिल्लीतून मोठमोठे नेते येतात, ते केवळ शिवसेनेसाठी येतात, इतर कुठच्या पक्षासाठी आले का मला सांगा?
हम्म. हम्म.
उद्धव साहेबांच्या मागे इतर सगळे नेते लागलेत, परंतु एकमेव उद्धव साहेब ठामपणे सर्व शिवसैनिकांच्या निष्ठेवरती उभे आहेत आणि याच्या पुढेही ठामपणे सर्वांना आव्हान देण्यासाठी आम्ही तत्पर आहोत.
हम्म. बरोबर. संकेतजी, आता हे बघा, रिझर्वेशन आलं, यात महिला उमेदवारांच्या जास्त आता सीट लागल्यात, परंतु आता ही वास्तविकता आहे, सर्वच महिलांना राजकीय ह्या सगळ्याचा अनुभव नाहीये. आता तुमच्यासारखे जाणकार कार्यकर्ते हे वेगळा विषय होता, तर पुरुष उमेदवार आणि महिला उमेदवार आणि त्यांना राजकारणातलं किंवा ह्या कॉर्पोरेशनचं थोडं कमी माहिती असणं याचं कुठेतरी लोकांना त्याचा त्रास होईल का जनतेला?
आज महाराष्ट्रात एवढे पक्ष आहेत, पण जे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेकडे जी महिला आघाडी आहे ती तर कुठच्याही पक्षात नाहीये. आणि शिवसेना महिला आघाडी आमची ही एवढी कार्यरत आहे की त्यांना कोणतं नॉलेज देणे इतके आम्ही काही मोठे नाही आहोत, कारण त्यांना सर्व गोष्टींचं ज्ञान आहे, लोकांच्या प्रश्नांशी त्यांचे निगडीत आहेत, लोकांच्या सेवेसाठी ते तत्पर आहेत.
हम्म. हम्म.
आणि शिवसेनेकडे उमेदवार खूप आहेत, असं नाही की आमच्याकडे एकच उमेदवार आहे, आमच्याकडे पंधरा पंधरा वीस वीस उमेदवार, बाकीच्यांकडे उमेदवार पण नाही, त्यांना उमेदवार आयात करावे लागतात.
बरोबर. हम्म.
आणि ह्यासाठी तर भाजपने सर्व पक्षांतील उमेदवार आयात करून पक्ष वाढवलाय. शिवसेना आमच्याकडे एक कार्यशाळाच आहे, कार्यकर्ते घडतच असतात आणि याच्या पुढे घडत राहतील.
बरोबर.
संकेतजी, आता हे मनसे बरोबर आपण एकत्र आल्यामुळे कुठेतरी काँग्रेसची नाराजी मिळते. याच विभागातून दत्तू गवाणकर यांनी ती नाराजी व्यक्त पण करून दाखवलेली की आमचा विचार केला जात नसेल तर आम्ही पण आमचं वेगळं लढू किंवा आमच्या पक्षश्रेष्ठींना त्यात तेवढा मग इंटरेस्ट राहणार नाही. मग मनसे सोबत आल्यामुळे मग आता हे काँग्रेस जाणार तुमच्यासोबत, तुमच्या सोबत असलेली काँग्रेस बाजूला होणार, हे नुकसानदायक नाही ठरत का?
एक लक्षात घ्या, हा विषय वरिष्ठांच्या पातळीवरचा आहे. मी छोटा कार्यकर्ता आहे. याच्या संदर्भात जे पक्षप्रमुख निर्णय घेतील त्या त्या निर्णयाचं आम्ही पालन करू. त्यामुळे एवढ्या मोठ्या विषयामध्ये मी हाताळणं, मी एक युवा सेनेचा कार्यकर्ता आहे आणि युवकांशी माझे प्रश्न निगडीत असतात. परंतु हा राजकीय प्रश्न तुम्ही मला विचारला, ठीक आहे, वरिष्ठ जे आदेश देतील त्याचं मी पालन करेन.
बरोबर. संकेतजी, अजून एक प्रश्न आहे की तुमच्या माहितीनुसार ह्या वरळी विधानसभेचे तुम्ही एक सक्रिय कार्यकर्ते, पदाधिकारी आहात. तुमच्या माहितीनुसार इथे काय काय प्रश्न प्रलंबित आहेत पूर्ण आपण ह्या वरळी विधानसभेला म्हटलं तर?
नाही, बघा, दिवसेदिवस आता एक कुटुंब म्हटलं तर नवीन नवीन प्रश्न रोज रोज प्रत्येकाच्या कुटुंबामध्ये समस्या निर्माण होतात. तसा हा विभाग आहे, इथे जेवढं करू तेवढं कमीच आहे, पण आम्ही त्याच्यासाठी तत्पर आहोत. म्हणून आमचे खासदार आहेत, म्हणून आमचे आमदार आहेत, म्हणून आमचे नगरसेवक आहेत. त्यामुळे प्रश्न कितीही असू द्यात, उत्तराचं निरसन करणं, त्यांच्या प्रश्नाचं निरसन करणं यासाठी आमची शाखा तत्पर आहेत. आणि कुठचेही प्रश्न येऊ देत, आज वरळी बीडीडी सारखा मोठा प्रश्न जो इतके वर्ष प्रलंबित होता, केवळ आणि केवळ आदरणीय उद्धव साहेब मुख्यमंत्री असताना आदित्य साहेबांच्या माध्यमातून हा प्रश्न सोडवला गेला. आज नऊ हजार घरांचा तो प्रश्न होता. आज एवढा मोठा प्रकल्प जेव्हा शिवसेनेने हाताळला आणि त्याच्याबद्दल त्या लोकांना न्याय मिळाला. आज लोकही सांगतात की आम्हाला जी घरं मिळाली आहेत ती केवळ आणि केवळ आदित्य साहेबांमुळे मिळाली. आज एकशे साठ स्क्वेअर फूटच्या घरातला माणूस पाचशे स्क्वेअर फूट मध्ये जेव्हा जातो, त्यांचे आशीर्वाद आहेत ना आमच्या पाठीशी, म्हणून तर आज आम्ही रस्त्यावरती तरलोय.
बरोबर.
जर आम्हाला लोकांनी विचारलंच नसतं, आम्हाला आशीर्वाद दिले नसते तर आम्ही कुठे असतो? याच्या पुढेही शिवसेना असं कार्य मोठ्या पद्धतीने स्वरूपात करत राहील. शिवसैनिक त्यासाठी कटिबद्ध आहोत आम्ही सर्व.
राजकीय चर्चा चालू असतात की जर मनसेचे उमेदवार नाराज झाले, त्यांना जर उमेदवारी मिळाली नाही किंवा वाटाघाटीमध्ये कुठे काय कमी कमी जास्त झालं किंवा शि शिवसेने ठाकरेंचे उमेदवार कुठे नाराज झाले, जे जुने जाणते आहेत, जे प्रस्थापित आहेत, तर ते कुठेतरी बंडखोरी करतील, अपक्ष उभे राहतील आणि काहीतरी याचं दोन्ही पक्षांना नुकसान होऊ शकतं, अशा चर्चा रंगत आहेत. तुम्हाला काय वाटतं, काय सत्यता आहे गोष्ट?
दोन हजार बावीस ला शिवसेना पक्षाची विभागणी झाली. दोन हजार चोवीसच्या आमदारकीच्या निवडणुका झाल्या. वरळी विधानसभा एकमेव भाग असा आहे ना की इथे शिवसैनिक आहेत त्याच जागी आहेत, कोणी कुठे हललेलं नाहीये. इकडून तिकडून पैशासाठी जे कोण असतील, जे तारेवरचे असतील ते गेले असतील, पण जो निष्ठावान शिवसैनिक आहे तो आजही वरळी विधानसभेमध्ये शिवसेनेमध्येच आहे. बाकी जो वरिष्ठ निर्णय घेतील, कोणाला तिकीट द्यायची, कोणाशी काय हातमिळवणी करायची, कोणाशी युती करायची, आघाड्या करायच्या, ते वरिष्ठ ठरवतील.
शिवसेनेच्या सर्व नगरसेवक जे कोण उभे असतील, शिवसेना युतीच्या महा-, महाविकास आघाडीच्या जे कोण उभे असतील, आम्ही त्याच्यासाठी काम करणार. आमची एकच निशाणी मशाल, मग उमेदवार कोणी असू देत, मशाल चिन्हासाठी आम्ही काम करणार.
आता नेमका स्पेसिफिक कुठला अजेंडा चालवणार आहात यावेळेला या महा- मनपा निवडणुकीमध्ये, या दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये काय वाटतं तुम्हाला?
बघा, दोन हजार बावीस ला निवडणुका व्हायला पाहिजे त्या मुंबई महानगरपालिका, आज दोन हजार पंचवीस आलंय, सव्वीस ला निवडणुका होत आहेत सुरुवातीलाच.
हम्म. हम्म. बरोबर.
आज चार वर्षामध्ये उद्धव साहेबांनी नव्वद कोटी नव्वद हजार कोटीची जी एफ डी ठेवली होती, जी मुंबई महानगरपालिकेमध्ये सेव्हिंग केली होती, महानगरपालिकेतल्या नागरिकांसाठी सग-, सगळ्या त्या गोष्टी करून तरतूद केल्या होत्या, आज ती एफ डी ह्या शिंदे सरकारने तोडली.
हम्म. हम्म. हम्म.
आज किती मोठं नुकसान मुंबईकरांचं झालंय.
हम्म.
आज रस्ते बघा, खड्डे बघा, रस्त्यावरचा कचरा बघा, बेस्ट बसचे भाडे बघा, वा-, भाडेवाढ करून ठेवलेली आहे, इलेक्ट्रिक बिल सप्लाय भाडेवाढ झालेली आहे, इतर मा-, पाणी कर असतील ते भाडे वाढलेलं आहे. या सर्व गोष्टी कोणामुळे झाल्या? आज या शिंदे मिंदे सरकार आणि भाजप सरकारने जो काय गोंधळ या मुंबई महानगरपालिकेमध्ये घातलेला आहे तो आमचा प्रमुख अजेंडा असेल लोकांपर्यंत पोहोचवणं. आमच्या काळामध्ये आम्ही पाच रुपये बस सुरुवात केली होती, एसी बस पाच रुपये. आज नवीन बसेस पण आदित्य साहेबांच्या माध्यमातूनच बीएसटी ला मिळालेल्या होत्या. आज बीएसटीच्या कामगारांना ग्रॅज्युटी मिळालेली नाहीये. आज कामगार वर्ग तिथून कमी होत चाललाय, सगळीकडे प्रायव्हेटीकरण होत चाललंय. याला संपूर्ण कारणीभूत हा भाजप आहे. आणि भाजपाने हे जे काय षडयंत्र रचलेलं आहे मुंबई महाराष्ट्रापासून वेगळी करायची, ते कदापि त्यांना करू देणार नाही. मुंबई महाराष्ट्रात आमचं एकमेव शिवसेना पक्ष बाळासाहेब ठाकरेंचा एकच आमचा अजेंडा आहे की मुंबई ही आमची आई आहे, मुंबई आमची माता आहे आणि मुंबईवरती आम्हा मुंबईकरांचं प्रेम आहे. त्यामुळे मुंबई कशी आम्ही मिळवणार त्या पद्धतीने आम्ही भगवा झेंडा आमचा नक्की फडकवू. आम्ही त्यासाठी आमचा प्री प्लॅन केलेला आहे.
बरोबर. संकेतजी, माझ्या माहितीनुसार आपण इच्छुक होतात आपण, अ, परंतु हे सगळे वॉर्ड आहेत ते अ, महिला रिझर्वेशन झाले आणि मग आपण अ, माझ्या माहितीनुसार वन नाईन्टी एट मधून आपली इच्छा होती. असो, एक अ, राजकीय सा- आणि सामाजिक प्रश्न, तुमच्या माहितीप्रमाणे इतका वर्षाचा तुमचा राजकीय अनुभव आहे, सामाजिक अ, राजकारणातला समाजकारणातला अनुभव आहे, आदर्श नगरसेवक कसा असायला पाहिजे?
बघा, एक सांगतो, शिवसेनेचे म्हणजे दत्ताजी नलावडे साहेबांच्या काळापासून ते आतापर्यंतचे जेवढे नगरसेवक आहेत, शिवसेनेचे नगरसेवक आदर्श होते म्हणून ते मोठमोठ्या पदावर गेले. मग नलावडे साहेब महापौर झाले, देवळे साहेब महापौर झाले, किशोरीताई महापौर झाल्या, स्नेहल आंबेकर महापौर झाल्या, उपमहापौर हेमंगीताई झाल्या, चेंबूरकर साहेब तर पाच टर्म बेस्ट समितीचे चेअरमन झाले, सुनील शिंदे एक टर्म नगरसेवक, एक टर्म आमदार, एक टर्म विधान परिषद आमदार.
म्हणजे हे आदर्शवादी आहेत म्हणूनच झाले ना, लोकांचं प्रेम आहे त्यांच्यावरती, लोकांसाठी ते उपलब्ध असतात. आज शिवसेनेचा एक कार्यकर्ता शाखा प्रमुख, कणकवलीचे संपर्क प्रमुख, त्याच्यानंतर त्यांनी ज्या ज्या काही पदं भूषवली, शिवसेनेचे प्रवक्ते पद, त्याच्यानंतर स्वीकृत नगरसेवक, हे सर्व शिवसेनेचे आदर्शवादी होते म्हणून त्यांचा आदर्श घेऊन शिवसेना आता पुढे चालली आहे ना आणि युवा पिढी पुढे चालली आहे. त्यामुळे असे आदर्श वरळीमध्ये घडत असतात आणि त्याच्यामुळेच शिवसेना वाढते आणि यापुढे वाढत राहील.
संकेतजी, असंही म्हटलं जात आहे की यावेळेला निवडणुकांमध्ये भरपूर पैशांचा पाऊस पडला जाईल, म्हणजे कुठल्याही सर्वच पक्षांकडून म्हणा, की तुम्हाला काय वाटतं, पैसा हा घटक जास्त महत्वाचा ठरेल का विशेष या निवडणुकीला?
कालचं अधिवेशन पाहिलात, कोण कुठून पैसे आणतंय, पैशांचे व्हिडिओ लोकांसमोर येतात. अंबादास दानवेंनी सांगितलं पैसे कोणाला फेकावे लागतात तर ज्यांच्याकडे कार्यकर्ते नसतात, ज्यांच्याकडे काम नसतं, ज्यांच्याकडे ध्येय धोरण नसतात, ज्यांच्याकडे योजना नसतात, ज्यांची नीतिमत्ता खराब असते, अशा लोकांनाच पैसे फेकावे लागतात.
बरोबर.
आमच्याकडे आमचा पाच वर्षाचा कामाचा पूर्ण आमच्याकडे आलेख आहे, आमच्याकडे कार्यकर्त्यांची मोठ मोठमोठी फळी आहे, आमच्याकडे लोकांचा विश्वास आहे आणि आमच्या पक्षाकडे एक खास म्हणजे चेहरा म्हणजे ठाकरे आहे.
हम्म
त्यामुळे मुंबई आणि ठाकरे हे एकमेव समीकरण असं आहे की किती आले किती गेले पण आमचा दरारा तसाच आहे. त्यामुळे आम्ही ज्यांना कोणाला पैसे टाकायचे ते टाकावेत, त्यांना नेस्तनाबूत करण्यासाठी आमची टीम आणि आमची फळी सज्ज आहे.
हम्म शेवटचा प्रश्न, तुमच्या माहितीप्रमाणे किंवा तुमच्या ज्ञानाप्रमाणे राजकारण आणि राजकारण आणि समाजकारण याच्यात काय फरक आहे?
बघा, पहिलं जेव्हा जुना काळ होता, एकोणीसशे सहासष्ट साली शिवसेना स्थापन झाली आणि बाळासाहेबांनी ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण ही ध्येय धोरणं सर्व कार्यकर्त्यांपुढे ठेवली. त्यानुसार समाजसेवाच चालू होती आतापर्यंत. आजही आपण ज्या शाखेत बसलोय त्या शाखेचे प्रमुख जे आहेत अरविंद भोसले, त्यांचं दर सतरा तारखेला रक्तदान शिबिर असतं.
हम्म हो, बरोबर.
का हो? इतर पक्ष बघा निवडणुका आल्या की असे कार्यक्रम राबवतो, पण गेले बारा ते तेरा वर्ष आज अरविंद भोसलेंसारखे कार्यकर्ते आहेत ते खंबीरपणे कुठच्याही निरपेक्ष पद्धतीने काम करत हे अविरतपणे काम त्यांचं कार्य चालू ठेवलं.
बरोबर.
अरविंद भोसले घ्या, समोर चेंबूरकर साहेब घ्या, आमचे सर्व शाखा प्रमुख घ्या, आमचे विभाग प्रमुख, महिला विभाग प्रमुख घ्या, आमचे दोन्ही तिन्ही आमदार घ्या, त्यांची सेवाच आहे ना, आम्ही सेवाच करतोय.
हम्म
मग कुठे मोतीबिंदू शिबिर चालू असेल, नेत्रदान नेत्र शिबिर, कुठे काही स्वच्छता अभियान चालू असेल, हे आमच्या सेवाच आहेत.
हम्म हम्म
आम्ही निवडणुकी आले म्हणून आम्ही काम करत नाही. आज तुम्ही मला त्याच्यामुळेच ओळखत असाल कदाचित, माझे बाराही महिने कार्यक्रम असतात.
हो, कामच.
प्रत्येक महिन्याला माझा एक उपक्रम असतो आणि मला तो करायला आवडतो. या अपेक्षा वगैरे ठेवायच्या नसतात राजकारणात. ज्यांना कोणाला वाटतंय की आम्ही राजकारण करतोय, आपल्या बघण्याच्या दृष्टिकोनावरती आहे.
हम्म.
आता तुम्ही कॅमेरे घेऊन बसलेत, आम्ही असं समजत नाही ना की तुम्ही याच्यामध्ये पेड वर्कर म्हणून आहात.
हम्म. बरोबर.
ही पण तुमची एक बातमीकार म्हणून एक सेवा आहे.
बरोबर.
कारण आम्ही काय करतो ते लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी तुम्हाला आम्ही काय पैसे देत नाहीत, ही तुमची सेवा आहे.
बरोबर. बरोबर.
आणि तशाच पद्धतीने आमच्या प्रत्येक कार्यामध्ये आमची एक सेवा असते आणि त्या सेवेला लोकांनी कसं घ्यायचं, ती सेवा घ्यायची की ते राजकारण करायचं ते त्यांनी करावं.
हम्म.
आम्हाला कोणत्याही राजकारण करण्यामध्ये इंटरेस्ट नाही आहे. आम्हाला फक्त लोकांसाठी कसं मला उपलब्ध होता येईल.
हम्म.
आणि बघा एक लक्षात घ्या, आमच्यासारखे कार्यकर्ते तुम्हाला ह्याच शिवसेनेमध्ये भेटणार.
हम्म.
इतर शिवसेनेमध्ये आमच्या वयाचे कार्यकर्ते मला कुठून पैसे चालू होतील म्हणून काम करतात.
बरोबर.
आमच्याकडे कोणी दाखवा की आम्ही पैशासाठी काम करतो.
बरोबर.
आम्ही आमचं जे आहे ते मेहनतीने आम्ही कमवतो, आम्ही मेहनतीने काम करतो आणि मेहनतीने आमची घरं चालतात. पण आमच्या वरिष्ठांनी, शिवसेनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी आमच्यावरती ते केलेले संस्कार आहेत, आमच्या आई वडिलांचे पुण्यही आहे, म्हणून आम्ही आज शिवसेनासारख्या पक्षामध्ये कार्यरत आहोत. आणि याच्या पुढे आम्ही ठाकरे परिवारासोबत निष्ठावान म्हणूनच काम करू.
बरोबर. हे संकेत सावंत होते. अक्षरशः बाळासाहेब ठाकरे हयात असल्यापासून संकेत सावंत शिवसेनेशी, मला वाटतं अतिशय लहान असल्यापासून आपण शिवसेनेत सक्रिय आहात. उत्कृष्ट वक्ते देखील आहेत संकेत सावंत. विचारलेल्या प्रश्नांची यथायोग्य मार्मिक उत्तरं देखील त्यांनी दिलेली आहेत. त्यांचा राजकारणातला एक, समाजकारणातला एक अनुभव आहे. पक्षाच्या भूमिका देखील त्यांनी या ठिकाणी मांडलेल्या आहेत. अशाच राजकीय कार्यकर्त्यांच्या, पदाधिकाऱ्यांच्या मुलाखतींचा सदर आपण चालू ठेवणार आहोत. कॅमेरा पर्सन अल्पेश पवार सर, मी अभिषेक शिंदे, बातमीकार चेहरा मुंबईचा. मुंबईतील अशा नवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी बातमीकार न्यूज चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करून ऑल करायला विसरू नका.